नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मी पूनम तुमचं माझ्या कुकिंग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर बघा, मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन रेसिपी. उपवासाचं लिंबूचं लोणचं कसं बनवायचं, तर त्याची मी पूर्ण रेसिपी इथं टाकली आहे. तर तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा, इथं मी साहित्य घेतलं आहे. मी तुम्हाला साहित्य सांगते. मी इथं घेतलं आहे शेंगदाण्याचं तेल, तिखट, मीठ आणि एक वाटी गूळ. इथं मी निंबू घेतला आहे, त्यांना स्वच्छ धुवून पुसून घेतलं आहे. आता आपण त्यांना कट करून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने कट करायचं लिंबूला. लिंबूचे 4 फोडी करायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही लिंबू कट करून घ्या. तुम्ही अजून याच्यापेक्षा छोट्या फोडी करू शकतात, पण एवढीच फोड व्यवस्थित जमते. तर बघा, आपण आता इथं लिंबू कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही एका लिंबूचे 4 फोडी करू शकतात आणि त्याच्यासोबतच त्याच्यातल्या बिया आपण काढून घेऊ. असं स्वच्छ असं आपल्याला लिंबू काढून घ्यायचे आहेत. बघू शकता, अशा प्रकारे एका लिंबूचे मी 4 फोडी केले आहे. आता मी सर्व लिंबू कट करून घेणार आहे. तर बघा, मी इथं लिंबू कट करून घेतले आणि त्याच्यातल्या बिया पण वेगळ्या करून घेतल्या आहे. जर बिया त्याच्यात राहून गेल्या तर ते तोंडात आल्या तर कडवटपणा येतो. तर मी इथं पाणी घेतलं आहे कढईमध्ये. आता मी हे निंबूच्या फोडीना वाफवून घेणार आहे. त्यासाठी मी चाळणी घेतली, चाळणीवर निंबूच्या फोडी सर्व व्यवस्थित ठेवून घेतल्या आहे. आणि आता मी गॅसवर ताट झाकून तर मी आता हे निंबू इथं वाफवून घेत आहे. तर बघा, काही नाही, 5 मिनिटात वाफले जातात, बघू शकतात तुम्ही. तर मी आता यांना एका ताटेत काढून घेते. आणि यांना थोडं थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता एक कढई घेणार आहोत. कढईमध्ये मी शेंगदाण्याचं तेल घेतलं. उपवासासाठी शेंगदाण्याचं तेलच योग्य असतं. तर मी इथं तिखट घेतलं आहे, त्याच्यातच मी मीठ घेतलं आहे. तुम्ही जितके निंबू घेत असाल त्या हिशोबाने तुम्ही तुमचं सामग्री घ्या. आणि एक वाटी गूळ घेतला आहे, तो पण मी टाकून घेतला आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यात निंबूच्या फोडी टाकायच्या आहे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. याला आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. तुम्ही हे उपवासाचं लोणचं नक्की ट्राय करून बघा, खूप खायला स्वादिष्ट लागतं आणि तुम्ही उपवासासोबतच नाही तर आपल्या रेग्युलर जेवणासोबतही हे लोणचं खाऊ शकतात. याच्याने आपल्या जेवणाची चव वाढते. तसंच तुम्ही उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी केली असेल किंवा बटाट्याची भाजी केली असेल त्यासोबत तुम्ही हे लोणचं खाऊ शकतात.
मी तुम्हाला सर्व आषाढी एकादशीचे पदार्थ दाखवत आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा, बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसे वाटले. तर बघा, इथं आपलं लोणचं रेडी आहे. तर मी इथं एक बाउलमध्ये लोणचं काढून घेतलं आहे. तर बघा, आपलं लोणचं किती असं चमचमीत दिसत आहे. जितकं ते दिसण्यात छान दिसत आहे तेवढंच खायला पण छान लागतं. तर तुम्ही या उपवासाच्या रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात. आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.